तर बघा काय बातमी आहे. शिक्षक होण्यासाठीच्या अभ्यासक्रमात आता बदल. पी जीनंतर एक वर्ष बी एड, पदवीनंतर दोन वर्ष बी एड, बारावीनंतर चार वर्ष बी एड आणि एम एड पदवी अभ्यासक्रमास मान्यता. एन सी टी नियमन दोन हजार पंचवीसचा मसुदा राज्य आणि विद्यापीठांना पाठवला. केंद्र सरकारने राष्ट्रीय शिक्षण परिषद अर्थात एन सी टी नियमन दोन हजार पंचवीसला मान्यता दिली आहे. एन सी टी नियमन दोन हजार पंचवीसला मसुदा राज्य आणि विधान विद्यापीठ विद्यापीठांना पाठवण्यात आला आहे. या नियमाअंतर्गत जवळजवळ अकरा वर्षानंतर शाळेतील शिक्षक होण्यासाठी अभ्यासक्रमात बदल होणार आहे. यामध्ये पी जीनंतर एक वर्ष बी एड, पदवीनंतर दोन वर्ष बी एड, बारावीनंतर चार वर्ष बी एड आणि एम एड पदवी अभ्यासांना मान्यता देण्यात आली आहे. विशेष म्हणजे दहा वर्षानंतर पुढील वर्षापासून पुन्हा एक वर्षाचा बी एड पदवी कार्यक्रम सुरू होत आहे. एन सी टीने शालेय शिक्षणाच्या गण गुणवत्तेत सुधारणा एन ई पी दोन हजार वीस आणि दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत ध्येयांतर्गत एन सी टी नियम दोन हजार पंचवीस तयार केले आहे. N C N E P दोन हजार वीस अंतर्गत शालेय शिक्षण पायाभूत टप्पे, पूर्वतयारी टप्पे, माध्यम आणि माध्यमिक टप्पे असे चार विभागामध्ये विभागले गेले आहे. शिक्षकांना या चार वेगवेगळ्या स्तरावर तयार केलं जाईल. याशिवाय पदव्युत्तर पदवी कार्यक्रमाच्या रचनेत बदल झाल्यामुळे शिक्षक होण्यासाठी स्वतंत्र बी एड कार्यक्रम सुरू केले जात आहे. याशिवाय N C T N N E P अंतर्गत सर्व कार्यक्रम क्रेडिट फ्रेमवर्क आणि अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे, ज्यामध्ये ए आय व्यावसायिक अभ्यासक्रमातील उदयोन्मुख यंत्र जोडण्यात आली आहे. तसेच एम एड पूर्णवेळ आणि एम एड अर्धवेळ अभ्यासक्रमात देखील बदल करण्यात आला आहे. एन ई पी दोन हजार वीस लागू होण्यापूर्वी सातशे पन्नास महाविद्यालयांना दोन वर्षाचा बी एड अभ्यासक्रम सुरू होता. नवीन नियम लागू झाल्यानंतर ह्या दोन वर्षाचा बी एड कार्यक्रम विस्तारित केला जाईल. या महाविद्यालयांना बहुविद्याशाखीय कार्यक्रम सुरू करणे बंधनकारक आहे. नियमाची पूर्तता न करणाऱ्या महाविद्यालयामध्ये हा अभ्यासक्रम बंद केला जाईल. यासाठी चार वर्षाचा कालावधी देण्यात आला आहे. बी एडमध्ये आगामी सत्रापासून चार नवीन स्पेशलायझेशन. चार वर्षाचा पदवी पदवीधर पदवी कार्यक्रम आणि पदवीधर पदवी पूर्ण केले विद्यार्थी एका वर्षाच्या बी एड कार्यक्रमामध्ये प्रवेश घेऊ शकतील. नियमानुसार हा पदवी कार्यक्रम दोन हजार चौदामध्ये बंद करण्यात आला होता. आता एन ई पी दोन हजार वीसच्या शिफारशीनुसार दहा वर्षांनी पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तीन वर्षाचा बच बॅचलर डिग्री प्रोग्राम पूर्ण करणाऱ्या विद्यापीठां विद्यार्थ्यांना दोन वर्षाच्या बी एड अभ्यासक्रमात प्रवेशाला संधी मिळेल. चार वर्षाचा एकात्मिक बी एड पदवी कार्यक्रमाला विस्तार करण्यात आला आणि B A B Ed, B S C B Ed आणि बी कॉम बी एडची पहिली बॅच दोन हजार तेवीसमध्ये सुरू. यामध्ये आगामी सत्र सत्रापासून म्हणजे दोन हजार पंचवीसपासून शारीरिक शिक्षण, कला शिक्षण, योग शिक्षण आणि संस्कृत शिक्षण हे चार नवीन स्पेशलायझेशन अभ्यासक्रमाला जोडले जाणार आहे. शिक्षक होण्यासाठी या प्रीमियम कार्यक्रम हा प्रीमियम कार्यक्रम असेल. बारावीनंतर शिक्षक म्हणून करिअर करू इच्छिणारे विद्यार्थी या चार वर्षाच्या बी एड एकात्मिक अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ इच्छितात शकतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, विसरू नका. धन्यवाद.